सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आज आपण बोलणार आहोत त्या राजकीय उलथापालथीबद्दल जी मालेगाव आणि नांदगावच्या सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करत आहे. होय, कारण यावेळेस सत्ताधाऱ्यांच्या गणितात भारी घुसखोरी झाली आहे आणि ती घुसखोरी केली आहे दोन नव्या पण झंझावातासारख्या संघटनांनी. जनता दल सेक्युलर आणि लोकशाही धडक मोर्चा मालेगाव आणि नांदगावचा राजकीय पट आता तापला आहे. राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि सत्तेच्या खुर्च्या आता डगमगू लागल्या आहेत या दोन पक्षांच्या एंट्रीमुळे. सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कारण ही लाट केवळ पक्षाची नाही, ही जनतेच्या आवाजाची लाट आहे. या नव्या समीकरणाला बळ देण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेऊन एक भव्य आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता शासकीय विश्रामगृह मालेगाव येथे ही बैठक होणार आहे. या बैठकीस उपस्थित राहणार आहेत मा प्रवीण ठोके, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख, जनता दल सेक्युलर, मा शेखरदादा पगार, संस्थापक अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा, मा राहुल गरुड, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष व संचालक, खादी ग्रामोद्योग महामंडळ, मा अब्दुल खलील सिद्दीकी, जिल्हा प्रमुख, जनता दल सेक्युलर मालेगाव, मा आबासाहेब गरुड, जिल्हा कार्याध्यक्ष, जळगाव जनता दल सेक्युलर. ही बैठक केवळ एक सभा नाही, हा आहे जनतेच्या मनाचा आवाज उठवण्याचा क्षण. ही आहे सत्तेला थरारून टाकणारी नव्या नेतृत्वाची लाट. शेखरदादा पगार यांनी दिला स्पष्ट संदेश, आता जनता विकत घेतली जाणार नाही, ती उठणार आहे, लढणार आहे आणि जिंकणार आहे. तर प्रवीण ठोके यांनी दिला इशारा, जिल्हा परिषद असो वा पंचायत, आता निर्णय जनतेचा आणि तो होणार विकासाच्या बाजूने.
या बैठकीत शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, शिक्षण, स्थानिक विकास आणि सामान्य नागरिकांच्या अडचणी यावर सखोल चर्चा होणार आहे. मालेगाव आणि नांदगावच्या जनतेत उत्सुकता शिगेला पोहोचलीय, कारण हे फक्त निवडणुकीचं युद्ध नाही, हे विचारांचं आणि परिवर्तनाचं युद्ध आहे. सत्तेच्या गादीवर बसणारे आता जनतेच्या न्यायासनावर हजर राहतील. ही धडक फक्त आंदोलनाची नाही, ही जनतेच्या बदलाची घोषणा आहे. मालेगावच्या रस्त्यावर आता शांतता नाही, ती जागरूकतेची लाट उसळली आहे. आणि म्हणूनच दोन नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता मालेगावचं शासकीय विश्रामगृह होणार आहे बदलाच्या राजकारणाचं रणांगण. आपली उपस्थिती ठेवा, कारण ही लढाई एका पक्षाची नाही, ही आहे जनतेच्या आवाजाची, न्यायाच्या हाकेची आणि नव्या महाराष्ट्राच्या सुरुवातीची. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होता लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. जिथं बातमी नाही तिथं लढाई असते आणि जिथं लढाई असते तिथं आम्ही असतो. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.